महाशिवरात्रीचा दिवस हा भगवान शिवाच्या भक्ती आणि उपासनेसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी शिवभक्त दिवसभर भक्ती, ध्यान आणि उपवास करतात. उपवास करताना आहाराची योग्य काळजी घेणे गरजेचे आहे, जेणेकरून शरीर उत्साही राहील आणि उपवासाचा पूर्ण फायदाही मिळेल. महाशिवरात्रीला उपवास असल्याने नेमके काय खावे असा अनेकांना प्रश्न पडतो. मात्र आता श्री इच्छामणी केटरिंग सर्व्हिसेसच्या वतीने महाशिवरात्रीला उपवासाच्या विविध पदार्थांची खास मेजवानी आणली आहे. आज महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत K B T college cafe, K B T engineering college, Gangapur road, Nashik येथे श्री इच्छामणी केटरिंग सर्व्हिसेस यांनी महाशिवरात्री उपवास उत्सव भरविला आहे. उपवासाच्या विविध पदार्थांची खास मेजवानी यावेळी ग्राहकांना देण्यात येणार असल्याचे अनिकेत गाडवे यांनी सांगितले. यामध्ये मसाला भगर, लोणी डोसा, नारळ चटणी, मसाला स्टफ्ड काकडी, उपवास मिसळ, बटाटा पापड, काकडी कोशिंबीर, ड्रायफ्रूट रताळ्याचा हलवा, बटाटा जिलेबी, राजगिरा थेपला, पेरू भाजी, कोशिंबीर, मिरचीची सालन, राजगिरा थेपला आणि अंगूर काकडी भाजी, मिरची सालन, मसाला स्टफ्ड काकडी, मँगो भगर दहीवडा खटाई, तसेच नवसारी पॅटीस आणि दही शेंगदाणा चटणी, मसाला स्टफ्ड काकडी, इंदोरी खिचडी चाट, उसाचा रस, मसाला ताक, मिष्टी दही, फ्रेश फ्रूट सलाड अशा विविध उपवासांच्या विविध पदार्थांची येथे रेलचेल आहे. खवय्यांसाठी ही मोठी मेजवानीच ठरत असून या ठिकाणी आबालवृद्धांची गर्दी देखील दिसून येत आहे.
गाडवे, श्री इच्छामणी केटरर्स. आपण पहिल्यांदाच के बी टी कॉलेज हे आपल्या इच्छामणी केटरिंगच्या मॅनेजमेंटमध्ये आलेलं आहे. के बी टी इंजिनिअरिंग कॉलेजच्या अंडर हे कॅन्टीन आहे आणि आपण महाशिवरात्री निमित्त आज इथे विविध उपवासाच्या पदार्थांचा आपण महोत्सव आयोजित केलेला आहे आणि पहिल्यांदाच आम्ही काउंटर सेलच्या माध्यमातून त्याची विक्री करत आहोत. आपण अ, दिवसभरामध्ये जेव्हाही आपल्याला शक्य होईल, रात्री दहा वाजेपर्यंत आपण आस्वाद घ्यायला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं नाव मिलिंद राजगुरू. इच्छामणी केटरर्सच्या वतीनं महाशिवरात्री उपवास महोत्सव यापूर्वी पण झालेला होता. त्या अ, त्यांची जाहिरात अ, बघितल्यानंतर मोबाईलवर मी लगेच तातडीने आलो, कारण हायजेनिक आणि अत्यंत रुचकर असे पदार्थांची मेजवानी या ठिकाणी मला खायला मिळाली. त्यांची सर्व्हिस आणि त्यांचं अ, जे पदार्थ असतात ते निश्चितच अत्यंत उच्च अशा दर्जाचे असल्यामुळे अ, निश्चितच मनाला त्यातून आनंद मिळालेला आहे. महाशिवरात्रीच्या या उपवास महोत्सवानिमित्त सर्वांनी एकदा अवश्य भेट द्यावी अशी माझी.
Dainik Bhramar साठी वृत्त संपादक मुकुंद बाविस्कर, नाशिक.